नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक 30 जानेवारी 2025 रोज गुरुवारला CS Kothari कनिष्ठ महाविद्यालय व MP Kothari कनिष्ठ महाविद्यालयातील वर्ग 11वीतील 16 ते 18 वयोगटातील विद्यार्थ्यांना कायद्याचे पुरेसे ज्ञान असावे यासाठी कायदेविषयक कार्यशाळा घेण्यात आली. याप्रसंगी नांदुरा पोलीस स्टेशनच्या साय ढाकणे मॅडम व साय धंदरे सर यांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कायदेविषयक कार्यशाळेत प्रथम मार्गदर्शक साय ढाकणे मॅडम यांनी मुला मुलींना गुड टच व बॅड टच कशाला म्हणतात, तो कसा ओळखावा, बॅड टच झाल्यास त्यापासून स्वतःला कसे वाचवावे, तसेच यापासून होणारा संभाव्य त्रास रोखण्यासाठी प्रथम आई वडिलांना, मित्र मैत्रिणींना तसेच गुरुजनांना सांगावे आणि आवश्यकता पडल्यास पोलीस स्टेशनला ही तक्रार करावी, अशा प्रकारचे आवाहन केले. 18 वर्षाच्या आतील मुलांनी वाहने चालवू नये व कायद्याचा भंग करू नये यावरही मार्गदर्शन केले. तर विद्यार्थ्यांनी परिश्रमपूर्वक अभ्यास करावा, स्पर्धा परीक्षेला सामोरे जावे, मनात कोणताही न्यूनगंड बाळगू नये. आपल्यातूनही अनेक चांगले नागरिक, अधिकारी निर्माण होतात असा आत्मविश्वास निर्माण केला. विद्यार्थ्यांनी संकटात सापडल्यास 112 या क्रमांकावर कॉल करून पोलिसांची मदत घ्यावी असेही विद्यार्थ्यांना सांगितले. तर दुसरे मार्गदर्शक PSI Dhandare sir यांनी नवीन कायदे संहिता याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. 1 BSN, 2 BNS, 3 BSA 2023 या नवीन न्यायसंहितेची माहिती विद्यार्थ्यांना थोडक्यात करून दिली. BSN म्हणजे भारतीय न्याय संहिता, BNSS म्हणजे भारतीय नागरिक संरक्षण संहिता व BSA भारतीय साक्ष्य अधिनियम हे 1 जुलै 2024 पासून देशात सर्वत्र लागू झाले आहेत, याविषयी मार्गदर्शन केले. पोलीस संरक्षणासाठी अतिशय महत्त्वाचे नंबर म्हणून 100, 112, 1091 फक्त महिलांसाठी व 101 हा क्रमांक अग्निशमन सेवेसाठी व 108 हा क्रमांक ॲम्ब्युलन्ससाठी डायल करून तातडीने मदत मिळवावी अशी माहिती दिली. याप्रसंगी कोठारी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य काकडे सर यांनी PSI Dhakane मॅडमचे स्वागत केले, तर उपप्राचार्य डोंगरे सर यांनी PSI Dhandare sir यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक खेरडे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक चव्हाण सर, प्राध्यापक गोतरकार सर तसेच MP कोठारीच्या प्रमुख फाळके ताई यांनी सुद्धा सहकार्य केले. विद्यार्थ्यांनी अतिशय शांत व शिस्तबद्धरित्या कार्यक्रमात प्रतिसाद दिला.